Hello friends, welcome back to my another vlog. आताच तुम्ही दिवाळीचा व्लॉग बघितला असेल आणि आता फक्त थोडेच दिवस बाकी आहेत लग्नासाठी, फक्त वीस दिवस उरलेत. आज आज आम्हाला बोलवलं आहे Gadangner जेवण्यासाठी. आणि तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट करून सांगा. कोणाकडे Kelvan बोलतात, कोणाकडे Gadangner, आमच्याकडे तर गडंगनेरच बोलतात. तर आज आम्हाला ते बोलवलंय माझ्या आत्या आणि मामाने. आणि ना मी मागे ना त्यांच्या मुलाच्या Lagnache vlogs टाकले होते, तर खूप त्याला एक दीड वर्ष झालं मे बी. मी ना I button मध्ये मेन्शन करते, त्यांच्या मुलाचं लग्न होतं. त्यांनीच आम्हाला आज इन्व्हाइट केलं आहे गडंगनेरसाठी आणि त्यांनी हॉटेलमध्ये जेवण ठेवलंय. तर आम्ही आज सगळे चाललो आहेत, मम्मी पप्पा मी आणि नवरदेव. तर चला सगळं मी तुम्हाला शेअर करेल आज. मी अशी रेडी झाली आहे आणि हा ड्रेस मला डॉक्टर काका आणि काकूने दिलेला आहे. तर कशी दिसते मला कमेंट करून सांगा. आणि मम्मी मी कशी दिसतीये?
छान दिसू लागली.
तू पण मस्त. माझी ना ही साडी खूप मला खूप जास्त आवडते, माझ्या चॉईसची, एकदम मस्त.
तुझ्या चॉईसची, ती मध्ये अंगठी आणले होते ना, ते घालायचे असते.
मम्मीला ना हे मॅचिंग साडी पण घेतली होती आम्ही. हे बघ, याच्यात आहे माझी रिंग. मला एक्झॅक्टली माहित नाहीये की ही प्रथा का सेलिब्रेट करतात. जर तुम्हाला Gadangner जेवण का सेलिब्रेट करता हे माहित असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि आज आम्हाला आत्या आणि मामा Gadangner जेवण देणार आहेत आणि ज्यांनी पण ही प्रथा काढली आहे ना, खूप भारी आहे. आता आम्ही निघतोय सगळेजण आणि टू व्हीलरवरच जाणार आहे. आम्ही जिथे थर्टी के सबस्क्रायबर सेलिब्रेशन केलं होतं तिथे चाललोय आम्ही. आता लग्न थोड्याच दिवसात बाकी आहे आणि रोडचं काम सुरू झालंय.
रोड पण नवीन होऊ लागला.
हे बघा इथं ना खडी येऊन पडली. तर काय म्हणणं आहे तुझं, होईल का रोड?
हा मग रेणुका स्वागत करायला नवीन रोड काम काढलं ते रोडने.
हो होईल का पप्पा रोड लग्न होस तर?
म्हणायला व्हायलाच पाहिजे यार.
आपणच पहिले आलो, असं ते आले नाही,
हाव का बाई? आणि पप्पा का बरं म्हणताय की
आपणच पहिले आलो.
फोन आला म्हणे मग.
फोन आला होता, ते कार मध्ये येत असतील. उलट स्वस्तिक काढले त्यांनी. तू पण अशीच काढायची पहिले.
पहिले माझं असंच होतं.
आणि हे आहेत माझे आत्या आणि मामा आणि स्नेहल दीदी आणि अतुल दादा.
उतारासाठी इथं खरडून नेलं का? रोडची चर्चा चालू आहे.
काय रोडच्या गप्पा मारताय?
नवरीला रोड चांगला लागेल ना मग.
बरोबर.
बरे ती येईल ते.
तेच म्हणलं, तेवढंच राहिलं होतं ते स्वागतासाठी, ते पण चालू झालं.
हा ना. बायको आल्याला भांडण रोड.
हे बघ, हातावर बघ, दादाच्या हातावर बघ.
हातावर बघ म्हणतो
तुला पण काढायचंय लग्नाला.
तो नाही म्हणतो काढायला.
मेहंदी काढायला नाही म्हणत होता तो.
तिला तिने ते बघितलं म्हणून.
अरे घ्या स्वीट स्वीट.
सगळ्यांचं झालं, दीदी खाऊ लागली अजून.
थांबा थोडं.
आता हा व्हिडिओ आपल्याला केव्हा पाहायला भेटेल आता?
हा मामा, थोडा सबर रखो. खूप मजा आली, खूप साऱ्या गप्पा मारल्या लग्नाच्या सुद्धा आणि खूप सारे फोटो सुद्धा काढले. ब्लॉगच्या शेवटी नक्की बघा. बघू दे कसा आला.
घालून नाही मग दीदी म्हणतात बनानाच घेऊन टाकतो.
सांगतो मी सांगतो मी ते ताई ताई म्हणले ताई.
हा मस्त आला. आणि इथे सुरू आहे माझ्या ब्लॉग्सची चर्चा.
दुसरं कोणतं?
हा
ती ती म्हणते ती काय तिथं लिहिलं वाचा.
नारळाचं का? हा हा हा,
नारळ फोडू नये, तिथं फोडलं.
पप्पाने तिथंच फोडलं होत
तोंडाला.
तोंडाळाला. ब्लॉग मध्ये नाहीये का?
हा ते बोलतो तुम्ही सभा करत असताल ते वाचा काय लिहिलंय.
हा
ही म्हणते ही म्हणते
हा.
काय फरक पडतो त्याला फोडायचं? नारळ फोडू नका म्हणजे तेव्हा केव्हा होतं ते गर्दीच्या वेळेस. त्या गर्दीत वेळेस होती त्यावेळेस, पण नारळ फोड जागा तीच होती.
Bye bye.
आपण निघायचं ते आपण जेवण आपल्याला वाट लावायचं, आपण त्यांना वाट लावून द्यायची.
आपण चला, एकदम मस्त जेवण झालंय. Thank you thank you म्हणलंच नाही
हो.
आता thank you म्हणतो आम्ही ब्लॉग थ्रू. तर चला.
नाही, उद्या येणार आहे मग मी उद्या म्हणेन काही काल राहून गेलं म्हणा.
हा, त्या गाड्यांमुळं हे इतके ट्रॅफिक झाले ना, आता निघताय सगळ्या गाड्या एक साथच.
हा ना.
तेव्हा तर घाईघाईमध्ये विसरूनही गेलो आणि गप्पाच्या नादात सुद्धा. आणि मी आता thank you म्हणते मामा, आत्या आणि सगळ्यांना. खूप छान ट्रीट होती आणि खूप जास्त आवडलं. आता जस्ट आम्ही घरी पोहोचलोय आणि तुम्हाला कसा वाटला आजचा हा ब्लॉग तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि अजून भरपूर गडंगनेरचे ब्लॉग्स येणार आहेत. तर तू रेडी आहे का खाण्यासाठी आजच्या सारखंच?
ऑलवेज.
<laughs> इतकं पोट भरून खाल्लं आम्ही आज, बापरे, माझं वजन वाढून जाईल लग्नापर्यंत. चला, बाय बाय.